नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा समाजशास्त्र म्हणजेच इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राचे प्रथम घटक चाचणी म्हणजेच आकारिक मूल्यमापन चाचणी एकची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. अठरा ऑगस्टनंतर आपल्या ह्या परीक्षा होणार आहेत, त्यासाठी या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर मग अधिक वेळ वाया न घालवता आपण इयत्ता आठवीची समाजशास्त्राची वीस गुणांची चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवू.
इयत्ता आठवी समाजशास्त्र, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र, प्रथम घटक चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस, गुण पंधरा, वेळ एक तास. या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला इतिहासाची दोन प्रकरणं, भूगोलाची दोन प्रकरणं आणि नागरिकशास्त्राचं एक प्रकरण असे एकूण पाच प्रकरणांवर आधारित ही पंधरा गुणांची चाचणीची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी तयार करण्यात आलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. तीन गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी या तीन रिकाम्या जागा आलेल्या आहेत. बघा, पहिली चार पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून आपल्याला गाळलेली जागा पूर्ण करायची. एक, छायाचित्रे या साधनांचा समावेश दृकश्राव्य साधनात होतो. दोन, इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर तेरा वसाहती स्थापन केल्या. तीन, संसदीय शासन पद्धती इंग्लंड येथे विकसित झाली. त्यानंतर प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा दोन गुणांसाठी. एक, आधुनिक भारताच्या इतिहासाची साधने कोणती? उत्तर, भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने व दृकश्राव्य साधने ही आधुनिक इतिहासाची मुख्य साधने आहेत. दुसरं, प्रबोधन म्हणजे काय? प्रबोधन म्हणजे धर्मसुधारणा. इसवी सनाच्या तेरा ते सोळा शतकात जो बदल घडून आला त्यास प्रबोधन युग असेही म्हणतात. ब भाग, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा चार गुणांसाठी. एक, ऐतिहासिक वास्तूंचे आपण जतन केले पाहिजे. उत्तर, ऐतिहासिक वास्तू या आपल्या गौरवशाली इतिहासाची साथ देतात. राष्ट्रप्रेमी, कर्तृत्ववान लोकांशी त्या जोडले असल्याकारणाने आपण या वास्तूंचे जतन केले पाहिजे. दोन, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. उत्तर, कारण भारतात इंग्रजांनी या संसदीय शासन पद्धतीनेच दीडशे वर्ष राज्यकारभार चालवला. तसेच भारताची धार्मिक व जातीय विविधता लक्षात घेता भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. प्रश्न तिसरा अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. भूगोल विषयावर आधारित दोन गुणांसाठी रिकाम्या जागा आहेत. एक, जगाचे चोवीस काल विभाग करण्यात आले आहेत. दोन, पृथ्वीच्या अंतर्गाभा भागातील पदार्थाची घनता सर्वात जास्त असते. त्यानंतर ब भाग, थोडक्यात उत्तरे लिहा चार गुणांसाठी. एक, एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ कशी निश्चित केली जाते? उत्तर, रेखावृत्तीय विस्तार अधिक असणाऱ्या देशात विविध भागात दैनंदिन व्यवहारात सुसूत्रता आणण्यासाठी देशाच्या मध्यवर्ती भागातून जाणाऱ्या रेखावृत्तावरील स्थानिक वेळ ही त्या देशाची प्रमाणवेळ मानली जाते. दुसरा प्रश्न, पृथ्वीच्या तापमानात पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत कसे बदल होत जातात? उत्तर, पृथ्वीच्या भूकवचाची सरासरी घनता सुमारे दोन पॉईंट अठ्ठ्याण्णव ग्रॅम घनसेमी इतकी आहे. ती घनता पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत वाढत जाते. तीन, पृथ्वीच्या प्रावरणाची सरासरी घनता पाच पॉईंट सात ग्रॅम घनसेमी इतकी आहे. अशा प्रकारे पृथ्वीच्या तापमानात पृष्ठभागापासून केंद्रापर्यंत बदल होत जातात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची सामाजिक शास्त्र या विषयाची आकारिक प्रथम घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.